माण तालुक्यातील म्हसवड आणि पिलीव येथून दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीला सोलापूर जिल्ह्यातून म्हसवड पोलिसांनी घेतले ताब्यात. खटाव तालुक्यातील जिहे काठापूर योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात रामोशीवाडी ते जायगाव बंदिस्त जलवाहिनीच्या सर्वेक्षणास प्रारंभ, ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. पॅकिंग केलेल्या वस्तूवर MRP किमतीबाबत अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. सातारा बस स्थानकातून महिलेचे 2,32,000 रुपयांचे दागिने गेले चोरीस, शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात तक्रार दाखल. कोरेगाव तालुक्यातील वेळू येथे चार मोरांची शिकार करणाऱ्यास वनविभागाने घेतले ताब्यात, दोन दुचाकी व शिकारीचे साहित्य केले जप्त. विहिरीनजीक असलेल्या फ्यूज बॉक्सचा शॉक लागून दोन सख्ख्या भावांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना कराड तालुक्यातील बाबरमाची सदाशिवगड परिसरात घडली. शुक्रवारी सायंकाळी ही घटना घडली असून तुकाराम सदाशिव खोचरे वय 55 वर्ष व शहाजी सदाशिव खोचरे वय 50 वर्ष असे शॉक लागून मृत झालेल्या दोन सख्ख्या भावांची नावे. खटाव तालुक्यातील पुसेगाव वडूज प्रवासात महिलेच्या पर्समधून 6,14,000 रुपयाचे 10 तोळे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी केले लंपास. अज्ञात चोरट्याविरोधात पुसेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी साताऱ्यातील एका हॉटेलमध्ये लोकसभा निवडणूक समन्वयकांकडून निकालाचा अंदाज जाणून घेतला. बैलांच्या कानाला टॅग मारण्याची मुदत वाढवा, बैलगाडी शर्यत बचाव समितीचे हनुमंतराव चौरे पाटील यांनी निवेदनाद्वारे सातारा निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांच्याकडे केली मागणी. पाटण शहरातील तिकाटणे येथे अतिक्रमण वाढल्याने होत आहे वाहतूक कोंडी. तिकाटणेतील अतिक्रमणे हटवण्याची नागरिकांकडून होत आहे मागणी. विटा महाबळेश्वर मार्गावर पुसेसावळी येथे रस्त्यावरच व्यवसाय सुरू असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा, नागरिकांकडून होत आहे मागणी.
पेरणीपूर्व मशागतीच्या कामांना माण तालुक्यात झाली सुरुवात. कडक उन्हात शेतकऱ्यांची जमीन नांगरणीची लगबग सुरू. घराच्या वाटणीच्या कारणावरून सख्ख्या भावासह आईचा निर्घृण खून केल्याप्रकरणी कराड मलकापूरमधील राजेश गजानन घोडके, वय 50, राहणार आझाद कॉलनी, आगाशिवनगर या संशयित आरोपीला अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. कराड तालुक्यातील वारुंजी फाटा येथे कचऱ्याचे साम्राज्य, परिसरातील नागरिक दुर्गंधीमुळे त्रस्त. परिसरातील कचरा हटवण्याची नागरिकांकडून होत आहे मागणी. आमदार शशिकांत शिंदे यांनी कोरेगाव तालुक्यात पावसाने नुकसान झालेल्या भागांची केली पाहणी व तातडीने पंचनामे करण्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. स्वच्छ सुंदर माझे गाव या स्पर्धेत कोरेगाव तालुक्यातील रुई ग्रामपंचायतीने तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. भारत फोर्ज कंपनीच्या CSR fund प्रमुख डॉक्टर लीना देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आले बक्षिसाचे वितरण. फलटण तालुक्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून नुकसानाचे पंचनामे करण्याचे आदेश प्रांताधिकारी यांनी दिले. पाटण तालुक्यातील सोनाईची वाडी आणि आबदारवाडी गावाला वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा तडाखा. वादळी वाऱ्याने अनेक घरांचे नुकसान. कराड तालुक्यातील काबीरवाडी येथे टेरेसचा दरवाजा तोडून घरात घुसलेल्या चोरट्यांनी सुमारे 70,000 रुपयांचे दागिने केले लंपास. चोरी प्रकरणी हनुमंत परशुराम सावंत यांनी मसूर पोलीस ठाण्यात दिली फिर्याद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावाकडे जाणारी तराफा सेवा झाली बंद, कारण अस्पष्ट. सातारा जिल्ह्यातील 24 बसस्थानकांचे होणार होल्डिंग स्ट्रक्चर ऑडिट. सातारा शहरातील उपनगरामध्ये पाण्याचा ठणठणाट, खंडित वीज पुरवठ्याचा बसला नागरिकांना फटका. उपनगरातील नागरिकांना ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. साताऱ्यात एका हॉटेल व्यावसायिकाला गंडा घातल्याप्रकरणी सातारा तालुक्यातील जकातवाडी येथील एकावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंकज गणपत बाबर, राहणार जकातवाडी, तालुका सातारा असे संशयिताचे नाव.
मसूर उमरज रोडवर मसूर गावाच्या हद्दीत अज्ञात वाहनाच्या धडकेत अनिकेत अनिल जगताप, वय 24, राहणार अंतवडी, तालुका कराड या युवकाचा मृत्यू झाला. पुण्यातील आळेफाटा येथे झालेल्या अपघातात सातारा तालुक्यातील धावडशी येथील दोन सख्ख्या बहिणींचा मृत्यू. होर्डिंगचे 24 तासाच्या आत स्ट्रक्चर ऑडिट अहवाल सादर करा, सातारा नगरपालिकेचे आदेश. खटाव तालुक्यातील मायणीच्या भारत माता ज्युनियर कॉलेजचा इयत्ता 12वीचा निकाल 94.91%. सातारा जिल्ह्यात 3.25 लाख जनता पाण्यासाठी तहानलेली. 3.25 लाख लोकांना टँकरने पाणीपुरवठा सुरू. खासदार उदयनराजे भोसले यांनी महाबळेश्वर येथे राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांची घेतली भेट व जिल्ह्यातील विविध प्रश्नांसंदर्भात केली सविस्तर चर्चा. सातारा शहरात अज्ञात चोरट्यांनी तीन ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याची सातारा शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली नोंद. कराड येथे उलट्या दिशेने प्रवास करताना रोखल्यावर महिला वाहतूक पोलिसाला एका युवकाने केली दमदाटी. दमदाटी केल्याप्रकरणी युवकावर करण्यात आली कायदेशीर कारवाई. महाबळेश्वर येथील वेण्णा लेक तलावातील गाळ काढण्याचे काम सुरू असून पाण्याचा साठा वाढणार आणि पाणी कपात समस्या मिटणार. सातारा शहरातील राजमाता जिजाऊ क्रीडा संकुलातील कबुतरांची डाबल हटवण्यासाठी माजी नगरसेविका स्मिता घोडके यांचे सातारा नगरपालिकेत धरणे आंदोलन.